नमस्कार, आपण पाहताय Sangli News. विटा मर्चंट बँकेचा कार्यभार प्रवीण बाबर, धनंजय वाळेकर यांच्याकडे आला. सांगली जिल्ह्यातील नामांकित दी विटा मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकने मोठा निर्णय घेतला. नुकत्याच झालेल्या संचालक मंडळाच्या सभेमध्ये एकमताने बँकेच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी प्रवीण बाबर तर बँकेच्या जनरल मॅनेजरपदी हरिभाऊ मांदळे व धनंजय वाळेकर तसेच स्नेहा देशपांडे यांची असिस्टंट जनरल मॅनेजरपदी निवड करण्यात आली. सध्या बँकेत सरव्यवस्थापकपदी असलेले प्रवीण बाबर यांच्या खांद्यावर बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून जबाबदारी देण्यात आली. तसेच विद्यमान डेप्युटी जनरल मॅनेजर म्हणून काम करत असणारे हरिभाऊ मांदळे व धनंजय वाळेकर यांना जनरल मॅनेजर पदावर विराजमान केले. तसेच बँकेच्या विद्यमान बोर्ड सेक्रेटरी स्नेहा देशपांडे यांच्याकडे असिस्टंट जनरल पदाची जबाबदारी देण्यात आली. बँकेचे चेअरमन विनोद गुळवणी, व्हाईस चेअरमन उत्तम चोथे यांनी याबाबत घोषणा केली. या सर्वांची निवड बँकेच्या सर्व संचालक मंडळाच्या सभेमध्ये एकमताने करण्यात आल्या. बँकेच्या यशस्वी वाटचालीमध्ये या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांचा मोठा वाटा आहे. तसेच त्यांना बँक प्रशासनाचा मोठा अनुभव असल्याने त्यांच्याकडे बँकेचा कार्यभार आल्याने विटा मर्चंट बँकेची घौडदौड मोठ्या प्रमाणात होणार आहे. खानापूर आटपाडीचे आमदार सुहास बाबर, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोल बाबर, सामाजिक कार्यकर्ते हेमंत बाबर यांनीही या निवडीबद्दल मुख्य कार्यकारी अधिकारी प्रवीण बाबर, जनरल मॅनेजर हरिभाऊ मांदळे, धनंजय वाळेकर, assistant general manager Sneha Deshpande यांचे अभिनंदन केले. यावेळी सर्व नूतन प्रशासकीय अधिकाऱ्यांनी दी विटा मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेला नावलौकिक मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार आहे. त्याचप्रमाणे खातेदार, ठेवीदार, कर्जदार यांच्याशी चांगला संवाद ठेवून विटा मर्चंट बँकेला यशस्वी करणार आहोत, असे यावेळी सांगितले. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.